नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आम्ही जे पालघर लोकसभा चुनावी आगाज झालेला आहे त्या संदर्भात प्रत्येक राज्याचे प- पक्ष आहे ते कामात लागलेले आहे. तसंच बहुजन विकास आघाडी जे पालघर जिल्ह्याचा एक मोठा पक्ष मानला जातो, त्यांचे कार्यकर्ता आमच्याबरोबर उपस्थित आहे. उद्या त्यांचा नामांकन फॉर्म भरणार आहे, तीन अ, मेला त्यांचं नामांकन फॉर्म अर्ज दाखल करणार आहे. त्यासाठी बहुजन विकास आघाडीचे सर्वसर्वे हितेंद्र ठाकूरनी आवाहन केलं आहे का जास्तीत जास्त संख्या जे बहुजन विकास आघाडीला प्रेम करणारे लोक आहे ते उ- तिकडे उपस्थित असणार आहे. आमच्याबरोबर समाजसेवक आणि बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता उपस्थित आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव निषाद चोरगे.
काय सांगाल आप? निषाद चोरगे म्हणजे हितेंद्र ठाकूरचा जवळचा माणूस मानला जातात आणि जे तुमचं पक्षाने पालघर जिल्हा एवढं मोठ्या प्रमाणात काम केलं गेले तीस वर्षापासून, तर यावेळी जे काय परिवर्तन असणार आहे, कसा प्रकार आहे?
हितेंद्र ठाकूर यांनी यांचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्या जवळच असतो. तर मी असो की कोणी असो, हितेंद्र ठाकूरांचा कार्यकर्ता हा त्यांचा हे आहे. त्याच्यामुळे तुम्ही आणि बघितलं असेल तीस वर्षामध्ये आमदार हितेंद्र ठाकूर यांनी काय काम केलं. म्हणजे जेव्हा आप्पा एकोणीसशे नव्वदला प्रथम आमदार निवडून आले तेव्हा वसई विरारची काय परिस्थिती होती, त्याच्यानंतर आज एवढ्या झपाट्याने वसई विरार वाढत आहे, त्यात किती कंट्रोलिंग करून किती पाण्याची स्कीम आणल्या, हे सगळं लोकांना माहिती आहे. आज जे लोक तीस वर्षापासून आप्पांना जे साथ देतात ते काय असेच साथ देत नाही, त्यांनी लोकांनी आप्पांचं काम बघितलेलं आहे. आणि एक दोन हजार नऊ साली आपला पहिला जेव्हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला पालघर म्हणून, तेव्हा आपला सर्वप्रथम आपला पालघर जिल्ह्याचा पहिला आपण खासदार निवडून आणला आणि त्या खासदारांनी केलेली कामे आता दोन हजार नऊला जेव्हा खासदार निवडून आला तेव्हा आपल्या महापालिकेचं बजेट होतं ते त्यांनी केंद्रातनं एवढा फंड आणला आणि त्याचं बजेट वाढवलं. त्यात तशीच कामं आपल्याला पुढे करायची आहेत, म्हणून आपल्याला यावेळेस पण आपला खासदार निवडून आणायचा आहे. त्या उद्देशाने आपण उद्या फॉर्म भरायला जाणार आहे. आपला हितेंद्र ठाकूर आपले लोकनेत्यांनी जे आवाहन केलं सगळ्यांना की बहुजन विकास आघाडीला प्रेम करणारे जे पण आहेत ते सर्व उद्या येतील आणि त्यांचं सर्वांचं आम्ही स्वागत करणार आहोत. आपण हे ठरवलं.
पण बघायचं असेल का एक मोठा पक्ष तुमच्यासमोर विरोधी म्हणून उभा आहे, Bharatiya Janata Party N D A, त्याबरोबर महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या दोघांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आपला उमेदवार एक महिला जाहीर केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी आतापर्यंत सस्पेन्स ठेवला, तरी ते उद्या असं बोललं जातात की नामांकन फॉर्म भरायला ते सुद्धा हजर असणार आहे आणि एक अपक्ष म्हणून जिजाऊ असणार आहे. तर कशी रणनीती असणार आहे त्यांच्या विरोधात काम करायची?
कसं आहे, आता आपण पहिल्या वेळेसच डिक्लेअर केलेलं की सर्व पक्षांना आपण बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आपण राज्यसभेला, विधान परिषदेवर प्रत्येक ठिकाणी म्हणजे दोघांनाही मदत केलेली आहे. त्यामुळे पहिलेच आवाहन केलेलं की सर्वांनी ही सीट आम्हाला सोडायला पाहिजे. खरं तर आमचे पालघर लोकसभा मतदारसंघात सहा आमदार आहेत, सहामधले तीन बहुजन विकास आघाडीचे आहेत. त्याच्यामुळे सर्वात जास्त वर्चस्व हे आहे बहुजन विकास आघाडीचंच आहे. त्या उद्देशानेच आमदारांनी आणि सर्वांना मदत केलेली आहे. आप्पांचे संबंध सर्वांशी चांगले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं की उद्या कदाचित बीजे बहुजन बी जे पीवाले फॉर्म भरायला येणार आहेत, कदाचित आम्हाला समर्थन पण करतील, ते काय सांगू शकत नाही अजून, कारण की त्यांचा उमेदवार अजून डिक्लेअर नाही केला. आजच्या तारखेला पण आपण बघतो की कुठच्या चिन्हावर लढणार, कोण कुठे जाणार, आजचा उमेदवार आज कुठे आहे तो उद्या कुठे असतो, त्यामुळे ते तो काय विषय आम्हाला करायचा नाही. आम्ही फक्त लोकसभेला लोकांकडे याच उद्देशाने जाणार की आम्ही केलेली कामं आणि आपल्याला करायचा आहे तो पालघर जिल्ह्याचा विकास, हा विकासाचा अजेंडा घेऊनच आम्ही फक्त लोकांकडे जाणार. आम्हाला कोणाशी कोणाशी वैर नाही. आमचे सर्वांचे आप्पांचे सर्व लोकांबरोबर, बी जे पी बरोबर असो, शिवसेनेबरोबर, सर्वांशी चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याशी वादाचा आमचा विषयच येत नाही. आम्ही केलेली लोकांची कामं ही घेऊन आम्ही लोकांसमोर मतं मागणार आहे.
कारण विरोधकांचं म्हणणं पण असं आहे का बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व फक्त शहरी विभागाला आहे, ग्रामीण विभाग कुठे ना कुठे त्यांनी कमतरता बघितली आहे आणि त्यांचं कामसुद्धा तिथपर्यंत पोहोचला नाही आहे. त्यासाठी तिकडचे स्थानिक जे आदिवासी बांधव असो किंवा इतर राज्यातील लोक आहेत त्यांचं काहीतरी मनमुटाव आहे, त्यांना कसं तुम्ही आपल्यामध्ये घेऊन त्यांना एक विश्वासात घेणार?
नाही, असं वाटते तुम्हाला की बहुजन विकास आघाडीचं फक्त शहरी भागात वर्चस्व आहे. ग्रामीण याच्यामध्ये आमची किती किती सरपंच आहे, किती पंचायत समिती सदस्य आहे, ह्याचा कधी उल्लेख केलेला आहे? आहेत, खूप आहेत. आमचे संपर्क खूप आहे, आमचे जनसंपर्क कार्यालय आहेत सर्व ठिकाणी. त्याच्यामुळे आणि आपले आमचे आता हे युवा उमेदवार आहेत आमचे राजेश पाटील, यांचा पण जनसंपर्क चांगला आहे. त्यांनी या त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि जव्हार, मोखाडा, डहाणू सर्व मतदारसंघांमध्ये चांग चांगला संपर्क तयार केलेला आहे आणि त्याचा फायदा आम्हाला नक्की होईल.
आता काय वाटतं उद्या म्हणजे आपली संख्या किती असेल? कारण की हितेंद्र ठाकूर जेव्हा निघतात तेव्हा एक मोठा ताफा असतो. जेव्हा पण तुम्ही उमेदवारी अर्ज भरायला निघाले रांगेची रांग असते, यावेळी कशी असणार आहे प्रकृती?
ते तुम्ही उद्या बघतील तेव्हा समजेल. जेव्हा हितेंद्र ठाकूर निघतात ना तेव्हा त्यांच्या मागे जनसम समुद्र असतो, समुद्र. ते उद्या तुम्हाला दिसेल तिकडे किती लोकं असतील, काय लोकं असतील. बोलण्याने काय नाही, ते तुम्ही लोकांना दिसतीलच. आणि मीडियामध्ये तुमच्यासारखे सर्व असतात ते दाखवतीलच मीडियात की लोकं किती आली, काय आली. त्यामुळे मी आता बोलणं काय ठीक आहे.
कारण की आज स्वतः एक आदित्य ठाकरे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहे आणि आज भारती कामणीसाठी नामांकनासाठी ते स्वतः हजर झालेले, तसंच जिजाऊचे निलेश सांबरे यांनी सुद्धा त्यांच्या उमेदवाराचा नामांकन अर्ज भरलेला आहे आणि उद्या बहुजन विकास आघाडी भरणार, कारण उद्या शेवटचा दिवस सुद्धा आहे आणि बी जे पीचा काहीतरी सस्पेन्स बनलेला आहे. तर उद्या कशा प्रकारे नियोजन असणार आहे, किती वाजता आपला रॅली निघणार आहे आणि कार्यकर्त्यांना आपल्याकडनं काय आव्हान असणार आहे?
सर्वांना एकच आव्हान सांगितलेलं आहे की सर्वांनी दहा वाजता आपल्याला पालघरला पोचायचं आहे. तिकडून आपण कलेक्टर ऑफिसपर्यंत रॅली काढणार आहोत, त्याची परवानगी आपण घेतलेली आहे रीतसर.
आणि सर्व म्हणजे ज्याला वेळ असेल त्याने वाहन घेऊन जावं, पण जास्तीत जास्त आव्हान एकच केलेलं आहे की ट्रेनने जावं. आम्ही आमच्या वसई विरारमधल्या सर्व कार्यकर्त्यांना पण सांगितलेलं आहे की त्यांनी ट्रेनने यावं, म्हणजे वाहनाची ट्रॅफिक एवढी होते, हायवेवरनं ट्रॅफिक जास्त होते, तिकडे पार्किंगचा प्रॉब्लेम होतो आणि बहुसंख्य लोक जाणार आहेत, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम न हो यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की सर्वांनी दहा वाजता तिकडे पालघरला पोचावं.
एक शेवटचा प्रश्न आहे, बहुजन विकास आघाडी गेले साडेतीन वर्ष राजकीय शासन होता, ते कुठलाही नगरसेवक नव्हता, फक्त आमदार होते, करोना काळ होता, ते आतापर्यंत गली कुचीत कुठे ना कुठे पोहोचले नाही. तर कशा प्रकारे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जे प्रचार होणार, तर कशा प्रकारे लोकांपर्यंत तुम्ही पोहोचणार आहे?
आता हे इलेक्शन आहे लोकसभेचं. आपण जे काम केलं पुढे बहुजन विकास आघाडी जे काम करते ते एक दोन महिन्यासाठी काम करतच नाही. बहुजन विकास आघाडीचं काम आणि कार्यकर्ते हे सतत लोकांच्या संपर्कात असतात, म्हणजे बाराही बारा महिने लोकांच्या संपर्कात असतात. त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीने काय काम केलं काय नाही केलं लोक बोलणारे बोलतात, त्याच्याबद्दल आम्ही कधीच त्यांच्याशी हे करत नाही. आपण लोकांच्या संपर्कात राहतो आणि आपण लोकांचं काम करतो आणि आपला मेन अजेंडा आहे पालघर जिल्ह्याचा विकास. त्या विकासाच्या एजेंडाने आम्ही चालून आम्ही लोकसभेला लोकांकडे मतं मागणार आहोत.
काय वाटतं किती टक्क्यांनी राजेश पाटील जिंकून येणार?
आमचा अंदाज आहे कमीत कमी लाख सव्वा लाख मतांनी तरी राजेश पाटील निवडून यायला पाहिजे.
बघितलं आमच्याबरोबर जे होते जे नि निषाद सोरगे जे समाजसेवक आहे आणि बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते मानले जातात आणि जे त्यांचा विरार पूर्वेला त्यांचा भरपूर चांगली कामगिरी आहे, त्यांनी कार्यकर्ता जोडले, त्यांनी कार्यकर्त्यासाठी स्थानिक लोकांसाठी मदत केली. आज त्यांनी जे गवाही दिली की उद्या जे बहुजन विकास आघाडीचे नामांकन अर्ज फॉर्म भरण्यात जे ताफा निघणार आहे ते तुम्ही बघणार किती लोकसंख्या असेल, कारण की बहुजन विकास आघाडीला मानणारा वर्ग भरपूर आहे. खाली गेले अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडी स्थानिक लोकांसाठी काम करत आहे. ते कुठली बाहेरचे पक्ष नाही, ते वसई विरारचे राहणारा पक्ष आहे. तिघे आमदारसुद्धा इकडे राहतात म्हणून जवळचे जवळ मानले जातात. आता बघण्यासारखं असेल का उद्या किती लोकांची संख्या असेल आणि कशा प्रकारे हितेंद्र ठाकूर लोकांना संवाद साधतील. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, विरार.